हॅलो, नमस्कार. मी Sneha Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही निघालेलो आहेत बाहेर, कारण आज होता संडे आणि आज एक डिसेंबर आहे, म्हणजे पहिलाच दिवस आहे डिसेंबरचा. आणि आम्ही निघालो होतो बाहेर. बाहेर म्हणजे पुढे कळलंच तुम्हाला आम्ही कुठे चाललो आहे. तर त्या अगोदर इथे पांढरीच्या पुलावर थांबलेलो आहोत. तर पांढरीच्या पुलावर येणार आणि भेळ खाणार नाही असं होणारच नाही. तर मग पांढरीच्या पुलावरती इथं आहोंनी भेळची ऑर्डर वगैरे दिली आणि मी बसतच होते, तितक्यात माझं मंगळसूत्र त्या टेबलमध्ये अडकलं आणि तुटलं. तर पिल्लूची येऊ ये इथे येईपर्यंत छान झोप झाली होती. आणि मग त्यानंतर पिल्लूला पण आम्हाला ही भेळ ऑर्डर केली. आणि हे बघा कसं गळ्यातलं तुटलं आहे माझं, <laughs> त्याची कडीसुद्धा तुटली. तर इथं बघा ना, ही सिस्टीम बघा फक्त भेळ खाण्याची. तर चमचे वगैरे बरं आहे ना, हे प्लास्टिक वापरण्यापेक्षा हे असं कागदातच खायचं बरं आहे. तर पिल्लूनी पिल्लूला पण आम्हाला भेळ घेतली होती, तर पिल्लूला पण शेव घेतली होती. तर आता इथं आमची भेळ आणि शेव आणि सगळं सगळं खाऊन झाले. त्यानंतर आम्ही इथं हे पाहत होतो, म्हणजे हे घेतलं तिथं ज्यांच्या घरी आम्हाला जायचं आहे, तर त्यांच्या छोटे छोटे बाळांसाठी खाऊ घेतला. आणि इथं पिल्लूला वाटतं त्याच्याचसाठी घेतलं आहे, तर तो लगेचच घेऊन पा चालतोय पिशवी. तर पांढरीच्या पुलावरून भेळ वगैरे खाल्ली आणि त्यांना पण खाऊ वगैरे घेतला. आणि त्यानंतर आता आम्ही थेट आलेलो आहेत घोडेगावमध्ये. तर घोडेगावमध्ये यांची मावशी आहे आहोंची, तर त्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. आणि त्यांच्या घरी खूप सारी शेती वगैरे पण आहे, तर तुम्ही पुढे पहाच व्लॉगमध्ये. आणि जातच होतो तेव्हाच मग आहोंचे जे भाऊ आहेत, मावस भाऊ, तर ते भेटले, तर माझे दीर. तर मग त्यांनी आम्हाला इथं परत ते चालले होते त्यांच्या कामाला, पण हे आहेत ते पुढे गाडीवर, तर आम्ही भेटलो म्हणून ते परत आता रिटर्न घराकडे निघाले. तर आता आम्ही आलेलो होतो इथं त्यांच्या शेतात.
का हा ते एवढं गवत.
केला. काय केलं? काय केलं? गाडी गाडी
यांना रस्ता अजून नाही दिला.
इथं
कधी गेलो आपण?
यांना रस्ताच नाही Sneha.
देवायचे
दिवाळीच्या वेळेस नाही गेलो बबी आपण.
तिकडं तिकडं
आपण कोल्हापूरला गेलतो बाळा.
ना
हा
अरे कुठं गेलो?
आपण आता आजीच्या घरी आलो, काकाच्या इथं.
काका
इथे आलो, थोडा वेळ बसलो, सगळ्यांशी भेटलो, बोललो आणि त्यानंतर आता मग हे ताईंबरोबर आम्ही चाललो आहे शेतामध्ये. तसं तर घरं पण शेतातच आहेत, पण बॅक साईडला शेती आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही.
नेमकं गहून ती प्यारला ना.
हम्म. चल इकडून ये पुढं चल, मी तुझा व्हिडिओ करणार.
चल इकून चल बालू.
मागले मागले
उचलून घेऊ का तुला? पटपट चालशील, उचलून घेऊ का?
नाही चल.
चल ना.
काय आहे हे?
मागले
बाकली
बसली आहे बसली.
बाकली.
मागले.
ते पप्पा तर बघ जाऊन पोहोचले तिथं.
तुरीच्या शेंगा आहेत वडल्या नाही होता.
हे काय कारलं
नाही ग दोडके. अगं नेमकं आता भाजीपाला संपला ना, तुम्ही आले ते.
तुम्ही घरच्या पुरतं लावलंय काय नाही?
नाही ग, बाजारला होते एवढे.
बाजार होईन एवढ्याच्या.
हा गुन्हे भरून.
हे असं खाली पांगण का?
अगं लई पांगण त्याला. हे काय आलेत गुन्हे, हे बघ हे आले दोडके. हे बघ हे दोडकं आले.
हम्म पल्ली.
आणि याला चवळी आणि ते म्हणणार, पण आता नेमकं भाजीपाला कमी झालं, नाही तर सगळा भाजीपाला होता उपटून टाकलं. माझ्या वावरात लई होता.
हे काय आहे हे पलीकडचं ते?
चवळीचं शेंगा ह्या चवळी येतं.
हा का?
पुढं गवार लावलेली आहे, कोथंबीर आहे, इकडे लसूण लावलाय.
हम्म. हा हे तुरीच्या शेंगा आहे.
ह्यो गहू आहे.
हा गहू आहे का?
हा एवढं पाहिजे
बाई मला खरंच नाही. हा शेतातलं मला काहीच माहिती नाही बाई. माळ्याचा असून <laughs>
नाही बाई आपण
बघा ना,
त्याच्यालीचं बरं आहे.
तर लय बेकार हो, काना समोर लिंबा झाडात बघ कधी दिसली.
अहो तिकडे
इथं आहे, इकडून जा तुम्ही, इकडून जा.
अहो नाही येणार ते इकडं.
इकडून मागं आले वहिनी.
अहो नाही येणार ते, मी आहे ना एवढी मोठी.
आपलं नाही.
चल.
त्यांना घाबरून जाते आणि त्या चला
नाही, माझा डोळा एवढा झालता, मला एक डोळा दिसत नव्हतं एकदा.
त्यांच्या. हा आहे ना थोड्या थोड्या.
या माणसानं
आमच्या इथं लय पांगला होता बाई हा वेल.
एक झा- एक बसलं असं तिथं बसलेलं आहे मग मधल्या याच्यापाशी जिथं जास्त मास आहे का तिथं बसलेलं आहे.
चल बाबी पटपट.
त्या घरापासून दिसतो तुमच्या माहिती नाही.
हो.
पाल्यात बस
हो का?
आम्हाला काय एक एक एकर आहे आणि ते बारडाचं दहा दहा बारा बारा गुंठे.
ते पहिलं घर होतं ते बांधलं.
ह्यो आज तुझा गहू कांदा आतापर्यंत पस्तीस चाळीस हजारात विकलाय.
कांदा चांगला महाग आहे ना सध्या.
चांगलं सहा हजार रुपये कांदा चांगला एक मोठा पट्टा करायचा ना.
हे कोणाचं आहे?
आम्ही यंदा कापस केलते ना.
हे कापूस आहो कसं भारी आलंय बघा हे.
म्हशी बाई तिथं एक एक मरणाचा रस झाला आमचा.
<laughs> आम्हाला भारी वाटतंय ते.
काय करते त्याला?
चल. तुला वाचिलं नाही ना. तिथं चांगले झाड आहेत, त्याचे नाही दोन चार काढून किती.
हम्म असं वेचायचं असतं का?
बाई एवढा दमाने वेचायचा नसतो ग तो. दिवसात साठ सत्तर. मी फक्त आठ दिवस कापूस वेचला होता, सुईदारच करून आलते.
हा का?
<laughs> दगड बाई.
इथं पाणी आहे बर का, चिखलात फसतान. इकडून या.
इकडून ये बाबा, वरतून चल. इकडून
या इकडे जरा. आम्ही आम्हाला एवढा टाइम आम्ही एकच लावून देतो. मोबाईल असा ठेवलेला असतो. <laughs> हा तिथं व्हिडिओ काढायचा.
इथं पण आहे थोडं. हा, इथं आहे ना.
बसून कापावं लागतं ते.
अगं ते काट्याचं झाड तिथे राहत दिशी
कुठं बसायचं?
बैस ना तसं चक्कर आणली.
पुढं
बघा बरं झालं, जाऊ दे. मला पण हौस आहे काम.
पदर बिदर घेऊन मस्त पैकी काम दिसली पाहिजे.
<laughs> अरे मी पण येते व्हिडिओ.
राहून दे,
येऊ द्या, चांगलं वाटतं.
तुम्हाला अख्खं महाराष्ट्र बघून बस.
हा ना.
जास्त लय जवळून नाही काढायचं का?
हम्म. त्याच्या मिशा कापे ना, तुला न्यायच्या ना घरी.
मिशा
हम्म.
घ्या अशा मिशा.
व्हिडिओ काढाय पुरतं करू राहिली तुम्ही तुम्ही लाव का आम्हाला.
तिला नाही न्यायचे का?
बबी जा मम्मीकडे, मम्मीकडे जा लवकर जा मम्मीकडे, फुल देईन मम्मी तुला.
इकडे चल, तुला फुल देते.
पळ.
कांद्याचं
अहो बस, ती तुमची भावजा एवढ्या वेळ चिरणारी का?
अहो, तिने तिने पाच सात कांदे कापणार आहे, तुला लिहून देतो मी.
तिला ढिगोल आणून देते तुम्ही. करत करत सागर म्हणले कामाली बाई आणून दिली, त्यांना वाटलं आता बरी झाली.
एक लाईन आणून दिली आता.
नाही, मला जेवढं होईल तेवढं करते हो मी.
सगळे भावजा तसंच आहेत त्यांना.
फुलाचा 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 फुल.
काय बाबा ते फुल कोण दिलं?
हा. काकडी.
काकान दिलं.
या.
ते दादा संग खेळला नाही, काही नाही. बरं, आज रविवार दुपारी घरी.
अरे होतो.
नाही का, तसं काही नाही, आम्ही आता काम घरचे चालू आहे ना म्हणून घरी
मागच्या शनिवारी चालू ठेवली होती.
आणतो. घोडगावून आणते का आता तुमच्या बरोबर?
नाही, इथं दिसले आम्हाला, त्यांनी नव्हतं ओळखलं.
नाही नाही इथून.
यांनी हॉर्न दिला ना, त्यांना वाटलं नाही कुठं वाट चुकले आज.
ते आता कंटिन्यू घोडगावातच असते का?
मला इथं आलं
कोणाचं तरी कवा
काढी तर वेळ.
कोणी दिलं तुला? कोणी दिलं? कोण आणलं? काकान दिलं वय.
काकाने दिलं. वास घे फुलाचा.
अरे ते मोरीचं फुल जास्त वाद गेला.
नाही वास म्हणतो.
वासच नाही त्याला,
बस तिथं बस, बस तिकडच बस.
नाहीये ना. बस कांद्याच्या पातीवर.
आज सारा कांद्याचा वास येणार आहे आपला.
आता लय विश्वास येणार तुमच्या अंगावर तुम्हाला.
आमचं इथे येण्यामागचं कारण एकच होतं की पिल्लूला एन्जॉय करता आलं पाहिजे. त्याने खूप, आणि ते कारण सक्सेस झालं, त्याने खूप जास्त एन्जॉय केला. तुम्ही पाहू शकताय की नुसता उड्या मारत होता, खेळत होता, माती खेळत होता. पण आम्ही त्याला कधीच आज कोणत्याच गोष्टीला काही म्हणलो नाही, माती खेळायलाही काही म्हणलो नाही, कशालाच काही म्हणलो नाही. त्याच्यामुळे त्याने खूप जास्त एन्जॉय केला आणि मी पण एन्जॉय केला मस्त. कांदे वगैरे ते सोलले. मला म्हणजे एक्सपिरियन्स नव्हता, मी पहिल्यांदाच करत होते, पण केलं जसं जमतंय तसं केलं. त्यांच्या तुलनेत तर माझं दहा टक्केसुद्धा नाही म्हणजे स्पीड. त्यांचं सगळ्यांचं खूप स्पीड आहे ते, कारण रोज करतात आणि खरंच त्यांचं मानलं पाहिजे, एवढं कष्ट त्यांचं रोजचं असतं. पण त्यांच्या तुलनेत माझं तर खूप कमीच होतं.
ही हे शेपू दिसतोय.
नाही ग, कोथिंबीर.
हा का?
हा, मोठी झाली तुझ्या. मी रात्रीची वड्या करतो कोथिंबीर.
हा का?
तोची पुढं बी हो त्या कांद्यात घालतो.
काय लागत? हे इथं उपट, ही इथं उपट, ही ही खालची उपट.
काय
हा घे ते फुलावाला. हा घे.
मला
ही ही कोथंबीर आहे बाळा, उठ, त्याच्यावर पाय दिलास तू. ही कोथंबीर आहे ही.
ही कुठे
हा घे, तोडली मी, घे.
तुली
ही ही
ही ही तुली.
ही हा घे. हा आणि जा पप्पाला देऊन ये, धरा म्हणा कोथंबीर. बाय.
खरंच नाही, Shetkari जेवढं कष्ट करतो ना तेवढं आपण सामान्य माणसं करूच शकत नाही. यांच्या कष्टाची तोड कुठेच लागू शकत नाही. आणि यांचं जे समर्पण आहे, जे ते स्वतःच्या शेतीसाठी करतात, त्याचं सुद्धा कुठेच तुलना होऊ शकत नाही.
बरं का Sneha, तुमचं आवरलं का? निघा टायमाला फोन करा, मग आम्ही येतो.
तुम्ही जेवणार नाही का?
हा अहो मग नंतर आले रे, परत परत तीनदा तीनदा येणार आहे घरी आम्ही.
जेवायला
मग वाटलं वाटतं म्हणे परत उद्या त्याला गोण्या नाही भरायच्या, परत मला म्हणते
असं कोणचं घर? जाऊन द्या, कुठं लय काम काम, परत ती वावरतच येणार इकडं.
कोण येणार आहे का?
Sneha ती थोडी लगेच जाणार आहे.
हा तिला कुठं वावरात परत परत येते ते आता. जेवण ना बिवण करा ती गप्पा.
हो,
Ah, tick, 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 tick.
Bye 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 bye. Abbu वा करे बा, आला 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 आला, पळाला पळाला पळाला. बबी कसं वाटलं तुला? छान वाटलं? इकडं इकडं हो, इकडं चला चल आता. अब्बू पल्ला, चल पटकन उठ, चल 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 लवकर चल. वा चल, आपल्याला जायचं ना, मग मी चाललो. चल उठा, पळा लवकर, चला पळा लवकर, चल इकडं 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 चल, सरळ घरी. अयो पुढं हर्रो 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 हर्रो. हा चल, बकली बकली, चल मी चाललो. चलो पुढं जा, पुढं पळ लवकर. कसं वाटतंय बाबी तुला?
माझ्याकडे बघ बबी, इकडं बघ माझ्याकडं. बबी इकडं बघ. ए त्याच्यात नाही उतरायचं, इकडं बबी इकडं बघ, इकडं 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 तिथं उभा राहा. मागं जा, मागं जा. हा जा मागं. हा बस, हा बस थांब. इकडं बघ माझ्याकडं, इकडं बघ. चलो पुढं बघ. हर्रू हर्रू बघ, हर्रू. हम्म तुला आवाज देते का? दे आवाज तिला, जा जवळ.
कसं काढायचं सांगा म्हणजे मग लक्षात राहील.
चप्पल घालून खेळ बबी, चप्पल घाल.
ती मधली एक ही असते.
एवढं काढून मग कडू नाही होत.
असं हे काढलं का आपण याच्यातला कोंबडा काढायचा आहे फक्त. हे जर त्याच्यात गेलं ना लगेच कडू.
हा कडू. हा का, एक जरी गेलो तरी.
हा हा लय कडू येते.
हा, लगेच कडू.
मग असे मोडायचे आणि परतायचे, उकडून घ्यायचे आणि परतून काढायचे.
हा आधी उकडायचे आणि मग परतायचे.
हा, मीठ मिरची.
दिसत जरी.
झुक झुक गाडी चालू आहे काय? धरा एकमेकांना. ह्याची गाडी तर किती फास्ट पळती बघ. <laughs>
ए धडकू नको
हळू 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 हळू.
पुढे पुढे बघून चल.
<laughs> ते तुला धरायला येतोय, धरा.
टाकायच्यात कांदे ते. ते पुण्याचं पोरगं तसं करतं शाळाला आल्यावर.
हरू हरू जा जा पुढं.
हाड नसत त्यांना. ती का कुत्री का हाड करायला?
जा जा पुढं जा, छोट्या छोट्या बॅकडे जा, छोट्या बॅकडे जा.
दादा गेला नाही है ना?
Bye bye.
Bye bye.
मी इथंच राहते हा.
बाय बाय इकडे कर, बाय बाय.
नको राहू.
इथे बस.
नाही मी नाही मला इथं थांबायचंय.
मम्मीला इथं ठेवून घेणार आहे आता, तू एकटाच जा, मम्मी पप्पा पप्पा आणि तू.
हा
येणार आहे येणार येणार आहे, वळवून घे फक्त. अगं वळून घे बाबे. त्या दादा आला तुला बाय बाय करायला.
यो बाय बाय कर त्याला, बाय बाय कर,
ते पॉवर बँक ते घेतलं का?
हा
बाय बाय त्याला म्हण बाय बाय.
तुम्ही ये ना मम्मी.
हा येते येते मम्मी येते.
येते येते येते, इकडं घे, मी येते.
तू बस तू बस, आपण वळून घेऊ फक्त गाडी.
तू पहिला जाय गाडीत.
मला ते वळवताना लय कसतरी होतं, मळमळल्यासारखं, म्हणून मी वळविताना बसत नाही.
बस ना, बस ना.
अरे पळत नाही तेवढं बरं आहे.
नाही तसं नाही, पण असं वळवताना वगैरे लय कसतरी होत. आणि ते गाडी. चला
बाय बाय
बाय कर.
Bye bye.
सगळे घरी या म्हणा.
त्या दादा कसं बघत आहे बघ.
बाय बाय कर ना त्याला.
Bye bye.
त्याला लाजत आहे. चला येऊ का?
हे जाऊ का आम्ही?
मस्त दिवसभर एन्जॉय केला आम्हीसुद्धा आणि पिल्लूनीसुद्धा. तर थोडेफार कामंसुद्धा केले आणि दमलो पण होतं ॲक्च्युली, कारण कामांपेक्षा ना ते शेतात शेतात येण्याचे ते वाईब्सच वेगळे असतात. तर छान मस्त एन्जॉय पण झाला, सगळ्यांशी भेटलो, बोललो, सगळ्यांसोबत दिवस कुठे गेला काहीच समजलं नाही. आणि त्यांनी ना शेतातलं पण इतकं काही काही दिलं आहे ना मला, तर खरंच ना एक अधिकाऱ्याच्या घरून माणूस मोकळ्या हाताने येऊ शकतो, पण शेतकऱ्याच्या घरून कधीच नाही. कांदे, कोथिंबीर, भुईमुगाच्या शेंगा, हिरवी मिरची, हदग्याचे फुलं, वालाचे शेंगा, तुरीच्या शेंगा, अजून तांदूळच्याची भाजी, अजून बरंच काही काही असं दिलं त्यांनी, खूप सारं दिलं. आणि मला ते आठवड्याच्या पण वरती जाईल. तर त्या सगळ्यासाठी खरंच त्यांचे धन्यवाद. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो, इथं हायवेला लागलेलो होता आता. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा आणि मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की मला अजून काही वेगळं कॉन्टेंट कर क्रिएट करता येईल का. तर चला भेटूया पुन्हा अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.